जय भीम भूक लागली का आपला बाप उपाशी होता आपला बाप उपाशी होता म्हणून आज आपण तुपाशी आहोत जोरात आवाज येऊ दे जय भीम जय भीम दोन्ही हात बार करा जय भीम त्या अमित शहाच्या कानाचे पडदे फाटले पाहिजे तो म्हणतो आंबेडकर आंबेडकर क्या बोलते हो जरा भगवान का नाम लो तो स्वर्ग में पहुंचेंगे अरे अमित शहा त्या नरकातून बाहेर काढणारा आमचा बाप होता आंबेडकर म्हणून आम्ही म्हणतो आंबेडकर आंबेडकर म्हणा जय धीम जय धीम आज या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या कार्यक्रमानिमित्त ही अहिल्यानगरची कन्या अहिल्यानगर मध्ये एक अकोले आहे आज बाळासाहेबांच्या अकोला इथे यायची मला संधी मिळाली त्याबद्दल खरंच बाळासाहेबांचे आणि आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते आणि अधम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या तुम्हा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते आज विचारपीठावर उपस्थित आपले श्रद्धास्थान आदरणीय बाळासाहेब आपल्या माईसाहेब आणि सुजात दादा आणि इतर सगळेच पाहुणे यांना मानाचा जयभीम करते साहेब आपल्या समाजावरती ठपका ठेवला जातो तुमच्या समाजाची पोरं म्हणे काही येत नाही सभांना त्यांना वैचारिक काही कळत नाही करा बरं हात किती युवक आहेत म्हणा हात वर करा ही माझ्या समाजाची ताकद आहे अरे दर सहा डिसेंबरला कोट्यावधी रुपयांची पुस्तकं आम्ही खरेदी करतो ती वाचतो त्यामुळे आम्ही इथे पोचलेलो आहोत याची जाणीव आमच्या समाजाला आहे आणि ही जाणीव आपल्याला पुढे न्यायची आहे आणि ती शपथ घेण्यासाठी आज या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त आज आपण सगळे उपस्थित आहोत काय क्षण असेल तो साठ वर्ष आधी एकोणसाठ एकोणसत्तर वर्षा आधी बाबासाहेबांनी त्या सगळ्या अनुयायांना जेव्हा धम्म दीक्षा दिली स्वतः धम्म दीक्षा दिली आणि स्वतःही बुद्धाच्या मार्गाने पुढे निघाले त्यावेळेस तो क्षण आणि आजचा हा ऐतिहासिक क्षण बाळा बाबासाहेबांच्या नातवाच्या पाठीमागे हा सगळा समाज एकत्रितपणे उभा आहे हा शब्द देण्यासाठी आपण सगळे इथे उभा आहात अशा परिस्थितीमध्ये सगळे समाज एकमेकांच्या विरोधात उभे छोट्या छोट्या जातीना भांडणं लावायचे काम सुरू आहे आणि एकमेव एक माणूस जो ती भांडणं थांबवण्याची भाषा करतो सगळ्यांना समान समान कायदा आणि देण्याची भाषा करतो तो म्हणजे आमचा नेता बाळासाहेब आंबेडकर कुठलीही भूमिका घ्यायला कधीही कचकत नाही कस कोणालाच भीत नाही ऐकलंय ना एक माणूस विचारतो साहेबांना कोणाला भीता म्हणतो कोणालाच नाही ऐका ताकद कोणामध्ये हे बोलायची या नेतृत्वामागे आपण सगळ्यांनी उभा राहायची गरज आहे एका शेवटचा मुद्दा मांडते कारण खूप लोक बोलणारे आहेत ज्या धम्मासाठी खर तर आपण सगळे एवढे ज्वलंतपणे उभे आहोत त्या धम्मावरच आज गदा येत आहे ज्या बुद्धांनी आपल्याला मुक्तीचा मार्ग दिला त्या बुद्धाला मुक्त करण्याची एक लढा आपण सगळे श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली पूर्ण भारतभर उभा करत आहोत आणि महाबोधी महाविहार हे मुक्ती आंदोलन आपण साहेबांच्या आणि भारतीय बौद्ध महासभेच्या नेतृत्वाखाली लढत आहोत आज ह्या दिवशी आपण प्रण करून जाऊया की येण्याच्या जा निवडणुकांमध्ये आपल्याला जिंकायचंच आहे पण त्या बुद्धविहाराची मुक्ती आपल्या बुद्धाची मुक्ती करूनच आपण पुढचा श्वास घेऊ एवढा शब्द या निमित्ताने आपण एकमेकांना देऊ जय भीम जय भारत